शिरूर लोकसभेत भाजप शिवसेनेचं मनोमिलन झाल्यानंतर पहिलीच जाहीर सभा पार पडल्याने आनंदाचे वातावरण होते. पण या वातावरणात विद्यमान खासदार आणि उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील भाषण करताना गडबडलेले दिसले. आपल्या सरकारची कामगिरी जशी अनेक लोकांना माहीत नाही, तशीच आम्हा बऱ्याच राजकारण्यांना माहीत नाही, असं धक्कादायक विधान आढळरावांनी केले. हे माहीत करून घ्या आणि मतदानापर्यंत पोहोचवा, असं आवाहन त्यांनी केलं. पिंपरी चिंचवडच्या भोसरी विधानसभेत विजयी संकल्प मेळाव्यात आढळराव बोलत होते. मी 15 वर्ष खासदार आहे. आघाडीच्या काळातील 10 वर्षाची तुलना करताना या युतीच्या सत्तेत मतदारसंघातील अनेक कामे मार्गी लागत आहेत, तरीही सत्ताधारीच माझ्यावर प्रश्न उपस्थित करत असल्याचे विधान आढळरावांनी यावेळी केले. विरोधक म्हणण्याऐवजी सत्ताधारी प्रश्न विचारत असल्याचा उल्लेख केल्याने आढळराव भाषणात गडबडून गेल्याचे दिसत होते.
बैलगाड्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये महेश दादांनी आता विषय काढला. आज विरोधक आले, जो तो उठतो, सगळं विमानतळ, बैलगाडा सगळं काय माझ्यावर टाकायला सुरुवात झाली आहे. बैलगाड्याच्या संदर्भामध्ये मला आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतं, मुळात बैलगाडा शर्यती बंद झाली ह्या सरकार, त्यांच्या सरकारच्यामुळे. आज नवीन उमेदवार उभा राहिला आणि सांगायला लागला की बाबा बैलगाडा शर्यती मी 6 महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये चालू करेन आणि चालू केल्यानंतर घोडीवर मी बसेन. आता मला कळत नाही, 5 वर्ष मग तू कुठं होतास? 5 वर्ष जेव्हा आंदोलन होते, ज्यावेळेला महेश दादावर केस झाली, माझ्यावर केस झाली, शरद सोनवणेवर केस झाली, त्यावेळेला तुम्हाला बैलगाड्याची आठवण झाली नाही. चाकणमध्ये एवढं मोठं आंदोलन झालं, सरकारनं कायदा मंजूर करून घेतला, त्यावेळेला तुम्हाला काही सुचलं नाही. आणि मुळातच तामिळनाडूमध्ये ज्यावेळेला जल्लीकट्टूसाठी आंदोलन झाली, कमल हसन, रजनीकांत ते लोक रस्त्यावर उतरले. तू पण अभिनेता आहे ना, मग तू कधी आंदोलनामध्ये सहभागी झाला, कधी विचार केला? या सरकारनं या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सरळ जर कामगिरी पाहिली तर ह्या आमच्या एनडीए सरकार असेल किंवा शिवसेना भाजपच्या सरकारनं जी कामं केली 5 वर्षामध्ये ती गेल्या 20 वर्षामध्ये झाली नाही. मी कागदोपत्री पुरावे आपल्याला द्यायला तयार. रुपयाचा फंड टाकला नाही, कामाकडे बघितलं सुद्धा नाही. हे सरकार ज्यावेळेला सत्तेवर आलं, पहिल्याच वर्षामध्ये नितीनजी गडकरी यांनी या प्रकल्पाचा सहानुभूती विचार केला आणि 2014ला काम चालू झालं. आज टीका होते की रस्त्यावर ट्रॅफिक आहे, खेडला ट्रॅफिक आहे, चाकणला ट्रॅफिक आहे. हो बरोबर आहे, पण 10 वर्षामध्ये तुमच्या काळामध्ये काही झालं नाही, ते आमच्या काळामध्ये 5 वर्षामध्ये 80% काम पूर्ण झालं. हे तर बघायला अगोदर विचार करा.
80% काम पूर्ण झालं त्याचं काही नाही, 20% काम बाकी राहिले त्याच्यावर टीका होते. असे अनेक प्रकल्प आहेत जे ह्या सरकारनं सहानुभूतीपूर्वक पाहिले. 2004 ते 2014 मी प्रत्येक रेल्वेच्या अर्थसंकल्पामध्ये शिवसेनेचा प्रमुख वक्ता म्हणून मी पुणे नाशिक रेल्वेची मागणी करत होतो. दुर्दैवानं त्याच्याकडे सुद्धा दुर्लक्ष केलं. काँग्रेस सरकारनं कधीही पुणे नाशिक रेल्वेचा सकारात्मक विचार केला नाही. रेल्वे तोट्यात जाईल, रेल्वे तोट्यात जाईल अशा प्रकारची मला लेखी उत्तर आली. ह्या सरकारनं जेव्हा 2014 2015 मध्ये मी मागणी केली, सुरेश प्रभूंकडे गेलो, पंतप्रधानांकडे गेलो, बैठक घेतली आणि 2016ला ह्या प्रकल्पाला मंजुरी दिली. 16 वर्ष लागली, 15 वर्ष लागली हे सगळं मंजूर करायला. आज ही सत्ताधारी मंडळी मला विचारतात की रेल्वेचं काय झालं, रेल्वेचं काय झालं. तुमच्या काळात काहीच झालं नाही, रुपया पडला नाही, काहीच केलं नाही. आमच्या सरकारच्या काळामध्ये त्याला चालना मिळाली, प्रकल्पाला मंजुरी मिळाली, पैसे पडले, 100 कोटी रुपये टोकन पण पडले. आता प्रकल्प केव्हाही पूर्ण होईल.